काय करू आता, किती भडक झालाय मेकअप, म्हणून तर मी इतका भडकलोय. माझं नाव ही पिंट्या भडकमकर. अहो मला नाटकात रोल दिला होता घरगड्याचा. स्टेजवर यायचं आणि मस्त भांडी घासायची. एवढी पावडर थापायची गरज होती का? लिपस्टिक लावून कोणी भांडी घासतं का? पण त्या कावलेबाई ऐकेच ना. मग मीही रंगात आलो, फासली लाली तोंडाला. आता पश्चाताप होतोय. तो पुढच्या रांगेतला मन्या ओरडलाच, अरे भांडी घासायला शिंगाचं सोंग बसवले सोंग. तोंड दाखवायला जागा उरली नाही बघा. लेखिका, दिग्दर्शिका कावलेबाई, नेपथ्यकार, निवेदिका, संगीतकार, सब कुछ कावले. एक साथ नमस्तेच्या पद्धतीने मॅडम ओरडायचा. पहिला अंक खतम. खरं तर पहिल्या अंकात पूर्ण नाटक खतम झालेलं होतं. खतम न स्वच्छम. मॅडम संस्कृत शिकवतात, मॅडचं संस्कृत रूप मॅडमच असावं. मॅडमला मुख्याध्यापिका व्हायचं होतं ना, म्हणून ही सगळी नाटकं.